कर्जत येथे फार्म हाऊसवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकत येथील जुगार अड्डा उधळून लावलाय. दरम्यान जुगार खेळणाऱ्या सव्वीस जणांवर पोलिसांनी कारवाई केली असून हे जुगार खेळणारे व्यक्ती उच्चभ्रू सोसायटीत राहणार असल्याचं समजतंय. या जुगार अड्ड्यात नऊ लाख रुपयांची रोकड यासह वाहनं असा एकूण पंचावन्न लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी कारवाई करत ताब्यात घेतलाय. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण एलसीबीच्या पथकानं ही दमदार कामगिरी केली आहे.
कर्जत नाना मास्तर नगर येथे ककूज फार्म हाऊसवर शनिवार तीन फेब्रुवारी रोजी मध्यरात्री बावन्न पत्त्यांचा जुगाराचा खेळ रंगला होता. यामध्ये मुंबई, पुणे, ठाणे, गुजरात येथील उच्चभ्रू सोसायटीतील व्यक्ती एकत्र आल्या होत्या आणि अंदर बाहर या नावाचा जुगार पैसे लावून खेळत होत्या. दरम्यान साक्षीदार खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस समीर शांताराम पवार यांनी ही माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण एलसीबीच्या पथकाला दिल्याचं समजतंय आणि यातूनच एलसीबीच्या पथकानं पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास कर्जत येथील ककूज फार्म हाऊसवर धाड टाकली. दरम्यान येथे मोठ्या प्रमाणात जुगाराचा खेळ सुरू होता, तर टेबलावर पैशांच्या नोटांचा खच ठेवण्यात आला होता. यावेळी पोलीस आल्याची माहिती मिळताच काही जुगार खेळणाऱ्यांनी काढता पाय घेत पोलिसांच्या हातावर तुरी देत पळून जाण्यात यश मिळवलं. मात्र यामध्ये पोलिसांनी सव्वीस जणांना ताब्यात घेत कारवाई केली आहे. तसंच त्यांना आज न्यायालयात हजर करण्याची शक्यता आहे. नऊ लाख अठरा हजार रुपयांची रोकड आणि सोबतच सात चारचाकी वाहनं असा एकूण पंचावन्न लाख रुपयांचा ऐवज मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतलाय. एकूणच कर्जत पोलिसांनी टाकलेल्या धाडीत फार्म हाऊस ठिकाणी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी भेट दिली आहे आणि पुढील तपास सहाय्यक निरीक्षक महिला गावडे या करत आहेत. दरम्यान कर्जत शहरात आजही फार्म हाऊसवर भिंतीआड जुगार, मटका, गांजा तस्करी, नशेली अंमली पदार्थांचं सेवन यांसारखे बंदी असणारे अवैध धंदे राजरोसपणे सुरू असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय आणि यावर पोलिसांचं दुर्लक्ष होताना दिसत असल्याचं देखील चित्र आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.